जय हनुमान. भक्त बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालीसाचे पठण करतात. विशेषतः मंगळवारी हनुमान चालीसाचे पठण केल्याने मनापासून इच्छित फळ मिळते. हनुमान चालीसासाठी कोणत्याही खास नियमांची आवश्यकता नसली तरी काही लहान लहान गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. हिंदू धर्मानुसार भगवान हनुमानाची पूजा केल्याने शुभ फळ मिळतात. असे मानले जाते की त्यांच्या पूजेमुळे लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शुभ फळ मिळतात. म्हणूनच त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक विशेष उपाय आजमावतात. अशी मान्यता आहे की जो कोणी भगवान हनुमानाची पूजा करतो तो समृद्धी, धन आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला होतो. हनुमान चालीसाच्या नियमित पठणाने भगवान प्रसन्न होतात आणि सर्व कष्टांपासून मुक्तता मिळते. हनुमान चालीसामध्ये सुमारे चाळीस चौपाया आहेत. अशी मान्यता आहे की जर कोणी व्यक्ती हनुमान चालीसाचे पठण करताना सर्व नियमांचे पालन करत नाही तर त्याला पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. तर चला जाणून घेऊया हनुमान चालीसाचे पठण करताना कोणत्या चुका टाळाव्यात. परंतु त्याआधी जर तुम्हालाही बजरंगबलींचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली नक्कीच लिहा. तर सुरुवात करूया. पहिला, कोणत्याही चौपाईमधून पठण सुरू करू नका. ज्योतिष मान्यतानुसार जेव्हा कोणी व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालीसाचे पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालीसाचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णपणे वाचूनच त्या स्थानावरून उठावे. कोणत्याही मधल्या चौपाईमधून पठण सुरू करू नका. कोणतेही पाठ तुम्ही करत असाल तर ते मनापासून करावे, अन्यथा पाठ करण्याचे फळ कधीही मिळत नाही. स्वच्छ तन आणि मनाने पाठ करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर नेहमी स्वच्छ मनाने मंदिरात दीप प्रज्वलित करून हनुमानजींचे ध्यान करत पठण करा. तीन. तामसिक भोजन आणि मद्याचा सेवन. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर तामसिक भोजन किंवा मद्य सेवन करू नका. असे केल्याने तुम्ही हनुमानजींच्या क्रोधांचे क्रोधाचे पात्र बनू शकता. हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत आणि नेहमी मांसाहारी वस्तू आणि मद्याच्या सेवनापासून दूर राहावे, तेव्हाच तुम्हाला पूजेचे फळ मिळेल. चार.
कोणाशीही व्यर्थ भांडण करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला त्रास देऊ नका आणि व्यर्थ भांडण करू नका. तुम्ही कोणाचाही अपमान करू नका आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नका. गरिबांची मदत करा. जीवनसाथीला सोडून इतर नातेसंबंधात जाऊ नका. जर तुम्ही विवाहित असाल तर हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याचा विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालीसाची शुभ फळ मिळत नाही. विवाहित पुरुषांनी कोणत्याही परस्त्रीशी संबंध ठेवू नये आणि स्त्रीने ही आपल्या पतीला सोडून इतर पुरुषाशी संबंध ठेवू नये. जर कोणी अविवाहित असेल तर त्याने परकी स्त्रीपासून दूर राहावे. सहा. गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात दुःख राहते. सात. कोणताही अपराध करू नका आणि खोटे बोलू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणताही अपराध करू नका आणि कोणाशीही धोका करू नका. मनात कोणाचाही द्वेष न ठेवता पूजेचे फळ मिळते. आठ. हनुमान चालीसा वाचताना घाई करू नका. हनुमान चालीसाचे पठण करताना कधीही घाई करू नका आणि कोणत्याही श्लोकाचा उच्चारण चुकीच्या पद्धतीने करू नका. नेहमी धैर्यपूर्वक पठण करा. नऊ. श्रीरामांचे नाव घेतल्याशिवाय सुरुवात करू नका. हनुमान श्रीरामांचे परम भक्त आहेत, म्हणून श्रीरामांचे नाव घेतल्याशिवाय हनुमान चालीसाची सुरुवात करू नका. दहा. तन आणि मन स्वच्छ ठेवा. हनुमानजी आणि त्यांचेही इष्ट श्रीराम यांच्या चित्राची स्थापना करा. त्यांच्याबरोबर जलाने भरलेले पात्र ठेवा आणि कमीत कमी तीन वेळा ते एकशे आठ वेळा चालिसाचे पठण करा. अकरा. मनात अनुचित विचार आणू नका. हनुमान चालिसाचे पठण करताना मनात कोणत्याही प्रकारचे अनुचित विचार आणू नका. चालिसाचे पठण दररोज एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करा. बारा. मंगळवार आणि shanivar ला हनुमान दर्शन. हनुमान चालिसाचे पठण करणाऱ्यांनी मंगळवार आणि shanivar ला हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींचे दर्शन जरूर करावे. हनुमान मंदिरात जाऊन घीचा दीपक लावून हनुमान चालिसाचे पठण केल्याने मोठे कष्ट दूर होतात. चुकीच्या संगतीत राहू नका. हनुमान चालिसाचे पठण करत असाल तरीही चुकीच्या संगतीत राहत असाल तर तुमचे पतन निश्चित आहे, म्हणून अशा लोकांपासून दूर राहा. चौदा. ज्योतिषानुसार मंगळवारी तीन वेळा पठण करा. ज्योतिषानुसार मंगळवारी तीन वेळा पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. एक पात्र जलाने भरून ठेवा आणि पठण झाल्यावर ते जल ग्रहण करा. पंधरा. सुतक काळ. परिवारातील कोणाच्या मृत्यूनंतर सतत काळ मान्य असतो, सूतक काळ मान्य असतो. हा काळ या काळात हनुमानसह कोणत्याही देवी देवताची पूजा करू नये, मंदिरातही प्रवेश करू नये. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. खूप कष्ट लागतात एक व्हिडिओ बनवण्यासाठी. जर तुम्हाला खरंच वाटत असेल हा व्हिडिओ तुमच्यासाठी थोडा जरी थोडा तरी उपयोगात आला असेल तर नक्की तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करून कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.